आज मी करतय लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याची शीर एक ना बाजारातून आणले, 30 रुपयान शीर. आधी 20 असायच्यो, आता मोठ्यो कापून ठेवतात 30 रुपयान. आणि लाल भोपळ्याची जर भाजी करूची असली ना तर शीर जून होई, म्हणजे भाजी अशी सळसळीत होता. आणलंय ती तासलंय, सगळ्यांक आवडतं हो आमच्याकडे. पण ती डब्याक बिब्याक देवक जमणार नाही ना, त्या दिवशी सुट्टी असता तेव्हा ती अशी भाजी करतो आम्ही, जी डब्याक देवक जमणार नाही ती. व्यवस्थित तासून त्याची अश्यो फोडी केलंय, स्वच्छ धुतलंय, एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तूप, फोडणेक मोहरी आणि मेथी, वरसून हिंग, उभी चिरून मिरची आणि कढीपत्त्याची 4-5 पानं, ठसठशीत फोडणी द्यायची. त्याच्यानंतर भोपळ्याची फोडी घातलं. लाल भोपळ्याची भाजी ना करून खाशात तर अप्रतिम चव येता. वरसून घातलंय हळद, किंचितसा लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि किंचितसं गूळ. भोपळो मुळात गोड असता तरी पण किंचितसो घालायचो, म्हणजे चव आणखीन भारी येता. व्यवस्थित ढवळून वाफेर शिजवून घ्यायची. पाणी ठेवलास ताटलेर ना की मस्त भुसभुशीत शिजन येता हो. ताका भरपूरसा खोबरा घाला, अशी करा खावा, एकदम टेस्टी लागता. आणि ती नुसती पण अशी डिश डिशभर खावंक शकतात. आवडतली तुमकां आनी आवडले चॅनल सबस्क्राईब करा.